हाय, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी पण मजेत. तर आपल्या अक्षय तृतीयेच्या दिवशी दोन दिवस अगोदर आपल्या थेरगावमध्ये हा उरूस भरला जातो आणि हा उरूस अक्षय तृतीयेच्या दोन दिवस अगोदर होता. तर विषय असा झाला की उरुसामध्ये आम्ही गेलो होतो आणि उरुस उरुसामधला व्हिडिओ काय मी शूट केलेला नाही, कारण त्यामुळं तिथे खूप गर्दी होती, त्यामुळं काय मी व्हिडिओ शूट केलेला नाही. तर उरुसात खूप मजा आली आणि पालखी सोहळा वगैरे होता, त्यामुळं गर्दी खूप होती, खूप सारी होती. आणि आम्ही पण गेलो, देवदर्शन वगैरे केलं आणि तिथे पण गार्डन आहे. तर बाय चान्स मी गेले तर तो व्हिडिओही तुम्हाला काढून दाखवेलच कसा आहे ते. बापूजी बुवा मंदिर म्हणून आहे, तिथं आम्ही दर्शन वगैरे घेतलं. दर्शन हे खूप छान झालं. स्टार्टिंगला आम्ही दोघं जण गेलो होतो, मी आणि प्रवीण, आणि त्याच्यानंतर माझी नणंद म्हणजे आमच्या ताई आणि सासूबाई म्हणजे आई ह्या पण आलेल्या होत्या पोरं घेऊन, आणि माझे जाऊ आणि धीर म्हणजे माधवी आणि प्रदीप दादा हेही आले होते. तर आम्ही अशा प्रकारे उरसामध्ये गेलो होतो आणि दर्शन वगैरे घेतलं. तर मी माधवीची म्हणजे माझ्या जावेची वाट बघत बसले होते. विषय असा झाला की प्रवीणचे मित्र राहुल दादा पण आले होते तिथे आणि त्यांनी बाय चान्स कॉलही केला यांना, म्हणजे प्रवीणला कॉल केला होता. आणि त्यामुळं कसं झालं की उरसामध्ये फिरायला काय जमलं नाही, व्हिडिओ शूट पण करायला काय जमलेलं नाहीये. आणि त्यामुळं ते दोघंजण मित्र ते दोघंजण बसले गप्पा मारत निवांत रिलॅक्समध्ये, आणि त्यांची वाईफ आणि मी आम्ही दोघीही एका साईडला त्यांची लहान मुलगी घेऊन आम्ही तिथं त्या मुलीला फिरवायला गेलो होतो. त्यामुळे व्हिडिओ शूट काही केला नाही. आणि त्यामुळे विषय कसा झाला की मोबाईल जो होता तो प्रवीणकडे होता आणि आम्ही उरसामध्ये एक छोटीशी गाईची मूर्ती घेतलेली आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवेलच. आणि थोडीशी गायची वगैरे मूर्ती घेऊन खरेदी करून आम्ही गेलो. तर आम्हाला रात्री जायला बारा वाजले, घरी जायला रात्रीचे बारा वाजले, तरीही उरसामध्ये गर्दी ही होतीच, गर्दी होतीच. तर अशा प्रकारे आम्ही उरूस हा फिरलेला होतो. आणि दुसऱ्या दिवशी जावं तर फार गर्दी होती आणि कामही होतं, पण दळण वगैरे राहिलेलं होतं, त्यामुळे मी गहू घेऊन दळायला टाकून आले. आणि मग घरातले रोजचं रुटीन असतं, त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी काय उरसामध्ये फिरायला गेले नाही. तर अशा प्रकारे आम्ही हा उरूस सेलिब्रेट केला, म्हणजे साजरी केला समजून जावा. आणि आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.